नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana संदर्भातील महत्त्वाचा अपडेट आलेला आहे आणि लाडक्या बहिणींना आता 2 दिवसात पैसे देणार असं मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे. तर मुख्यमंत्री लाईव्ह विधानसभेमध्ये बोलत आहे, तर त्यांनी नेमकं काय आश्वासन दिलेलं आहे तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जर आपणास आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर बघूया मुख्यमंत्री काय म्हणाले.
आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. त्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं. ते अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आणि काहीच बदल नाही. नाना, मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, ते नवीन निकष नाहीत, आता तर सगळ्यांनाच टाकतो, पण ॲपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी 4-4 खाती उघडलेली आहेत. जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात तशा काही वाईट प्रवृत्ती असतात. एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की तो योग्य प्रकारे गेला पाहिजे. आता मागच्या काळात आम्हाला लक्षात आलं, माणसानीच 9 खाती काढली, आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं? पण लाडका भाऊही म्हणू शकत नाही, कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा? त्यामुळे असे जे आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या संदर्भात आम्ही दिलेली आश्वासनं असतील, युवांच्या संदर्भात दिलेली.